नमस्कार, ठाणे लाईव्हमध्ये मी वेदिका तुम्हा सर्वांचं स्वागत करते. आपण पाहू शकतो आज आपण आलो आहोत मुलुंड येथील समृद्धी बँक्वेट हॉल येथे आणि आपण पाहू शकतो घे भरारी एक्झिबिशन सर्वांसाठी खुलं झालेलं आहे आणि अभिनेत्री समिधा गुरु यांच्या हस्ते हे नुकतंच उद्घाटन या ठिकाणी पार पडलेलं आपल्याला पाहायला मिळते. घे भरारी एक्झिबिशन हे ग्राहकांसाठी नेहमीच नवनवीन गोष्टी घेऊन येत असतं आपल्या प्रदर्शनामार्फत आणि आपण पाहिलं तर या ठिकाणी जस्ट या ठिकाणी उद्घाटन सुरू झालेलं आहे. समिधा गुरु सिने अभिनेत्री त्यांच्या हस्ते या ठिकाणी उद्घाटन झालेलं आहे. आपण पाहू शकतो मोठ्या प्रमाणात या ठिकाणी ग्राहक वर्ग देखील एकवटलेला पाहायला मिळतोय. नुकतंच त्यांच्या हस्ते उद्घाटन पार पडतंय. थोड्याच वेळात या ठिकाणी समई प्रज्वलित करून ह्या सुंदर अशा प्रदर्शनाला त्यांनी हजेरी लावलेली पाहायला मिळते. आपण या लाईव्हच्या माध्यमातून पाहतोय. हे एक्झिबिशन मुलुंडकरांसाठी, ठाणेकरांसाठी, मुंबईकरांसाठी आजपासून सुरू झालं असून 23, 24 आणि 25 मे पर्यंत हे सुरू असणार आहे. आपण नक्कीच पाहू शकतो अभिनेत्री समिधा गुरु यांच्या हस्ते या ठिकाणी समई प्रज्वलित केली जात आहे. नुकतंच 2 मिनिटांपूर्वी त्यांच्या हस्ते या ठिकाणी उद्घाटन पार पडलं आणि सर्व घे भरारीच्या या ठिकाणी आपण पाहू शकतो सर्व सदस्यांच्या मार्फत या ठिकाणी सुंदर असं भव्य दिव्य हे उद्घाटन या ठिकाणी पार पडतंय. आपण सध्या आहोत मुलुंड येथील समृद्धी बँक्वेट हॉल येथे आणि आपण पाहू शकतो घे भरारी यांच्या माध्यमातून भव्य दिव्य प्रदर्शन आजपासून हे मुंबईकरांच्या, ठाणेकरांच्या सेवेत असणार आहे, ज्यामध्ये तुम्हाला अगदी परवडणाऱ्या वस्तू मिळतील एकाच छताखाली, एकाच ठिकाणी. सुंदर असं हे प्रदर्शन नेहमीच घे भरारी घेऊन येत असतं आपल्या प्रेक्षकांसाठी, आपल्या ग्राहकांसाठी आणि उत्तमोत्तम कलेक्शन तुम्हाला या ठिकाणी मिळणारच याची गॅरंटी एवढी नक्की. आणि सुंदर सुंदर कलेक्शन या ठिकाणी तुम्हाला या एक्झिबिशनमध्ये पाहायला मिळणार आहे. भव्य दिव्य एक्झिबिशन असून 80हून अधिक स्टॉल्स तुम्हाला या एक्झिबिशनमध्ये पाहायला मिळतात आणि आपण पाहू शकतो नुकतंच मराठी अभिनेत्री समिधा गुरु यांच्या हस्ते या ठिकाणी उद्घाटन पार पडलेले आपल्याला पाहायला मिळतंय. थोड्याच वेळात आपण या संपूर्ण प्रदर्शनाची एक झलक पाहणार आहोत. आपण पाहिलं तर या ठिकाणी सुंदर असं भव्य दिव्य एक्झिबिशन आहे. आपण पाहू शकतो 80हून अधिक स्टॉल्स आपल्याला पाहायला मिळतात. ग्राहकांची मोठ्या प्रमाणात या ठिकाणी आपल्याला गर्दी पाहायला मिळते. आपण जर पाहिलं तर स्टार्टिंगलाच आपल्याला विविध प्रकारचे इंडो वेस्टर्न ब्लाऊज कलेक्शन पाहायला मिळते. मग साडी असू द्या, ड्रेस असू द्यात, कुर्ते असू द्यात, वन पीस असू द्यात, अशा सगळ्याच गोष्टी तुम्हाला एकाच छताखाली एकाच ठिकाणी पाहायला मिळणार आहे. आणि हे एक्झिबिशन आजपासून सुरू झालं असून 20, 23, 24 आणि 25 तारखेपर्यंत हे ग्राहकांच्या सेवेत असणार आहे. इथे तुम्हाला उत्तमोत्तम दर्जाच्या वस्तू मिळणार आहेत, तीही अगदी परवडणाऱ्या दरात आपण पाहू शकतो.
घे भरारीच्या सर्व सदस्यांकडून या ठिकाणी आपण पाहू शकतो सिने अभिनेत्री समिधा गुरु यांचा या ठिकाणी सन्मान केला जातोय, त्यांना शुभेच्छा दिल्या जातात. त्यांनी आज वेळात वेळ काढून या ठिकाणी उपस्थिती दर्शवली, हजेरी लावली. प्रत्येक ठिकाणी आपण पाहू शकतो या ठिकाणी उत्साह कायम आपल्याला पाहायला मिळतोय. सिने अभिनेत्री समिधा गुरु यांनी या ठिकाणी हजेरी लावलेली आपल्याला पाहायला मिळते आणि त्या प्रत्येक स्टॉलवर जाऊन विविध स्टॉलची माहिती घेताना आपल्याला पाहायला मिळतात. त्यांच्यासोबत आहेत नीलम मॅडम, ह्या नेहमीच ज्या घे भरारीच्या सर्वेसर्वा आहेत आणि त्यांच्या माध्यमातून अनेक वेळा मुलुंड असू द्या, ठाणे असू द्या, बोरिवली असू द्या, अशा विविध ठिकाणी घे भरारी एक्झिबिशन ते भरवत असतात आणि त्याच पार्श्वभूमीवर आज मुलुंड येथे हे घे भरारी एक्झिबिशन भरवण्यात आलेलं आहे, जे आजपासून सुरू झालं असून 23, 24, 25 मे पर्यंत हे सर्व ग्राहकांच्या सेवेत सुरू असणार आहे. आपण पाहू शकतो सुंदर सुंदर प्रकारचे स्टॉल्स आहेत आणि या ठिकाणी अभिनेत्री समिधा गुरु यांनी हजेरी लावली असून त्यांच्या हस्ते उद्घाटन झालेलं आपल्याला पाहायला मिळते. थोड्याच वेळात आपण त्यांच्याशी संवाद देखील साधणार आहोत. आपण पाहू शकतो एंट्रीलाच या ठिकाणी सुंदर सुंदर प्रकारचे स्टॉल आहेत. आपण तोवर स्टॉलची माहिती घेऊयात. आपल्यासोबत मॅडम जोडल्या गेल्या आहेत. मॅडम, काय सांगाल आपल्या स्टॉलबद्दल, काय माहिती द्याल, कशा प्रकारचा स्टॉल आहे, घे भरारीमध्ये तुम्ही आहात, कसं वाटतंय?
येस मॅम, आम्ही घेभरारीसोबत अगदी सुरुवातीपासूनच आहोत.
हॅलो हॅलो,
आमचं एक्झिबिशन आता आहे समृद्धी बँक्वेटचं, जिथे दयाचा स्टॉल आहे, जिथे आपल्याकडे कॉटनचं कलेक्शन, रेग्युलर वेअरसुद्धा तुम्हाला भरपूर बघायला मिळेल.
नमस्कार. आजपासून मुलुंड येथे 3 दिवस सुरू असलेल्या घेभरारीच्या प्रदर्शनाचे उद्घाटन
2 पीस सेट्स आहेत, 3 पीस सेट्स आहेत, एखाद दोन जस्ट
मराठी अभिनेत्री समिधा देशपांडे गुरु यांच्या हस्ते नुकतेच पार पडलेले आहे.
असे सुंदर पॅचवर्कमध्ये सुद्धा आपल्याकडे कुर्ता विथ पॅन्ट सेट्स असे मिळतील तुम्हाला.
अवघाची संसार या मालिकेपासून सुरुवात झाली आहे यांच्या अभिनयाची.
त्याचबरोबर हँडलूममध्ये सुद्धा अतिशय सुंदर प्युअर पोचमपल्ली इकत आहे आणि त्याचे पूर्ण कुर्तीसुद्धा आहेत.
कायद्याची गुलाम, पन्हाळा, तुकाराम, माधुरी या अशा विविध चित्रपटात त्यांनी उत्कृष्ट अभिनय केलेला आहे.
2 पीस 3 पीस सेट्ससुद्धा आहेत आपल्याकडे.
सोनी मराठी वाहिनीवरील अजूनही बरसात आहे.
अतिशय सुंदर
त्याचबरोबर शुभमंगल ऑनलाईन ही कलर्स मराठीवर सध्या
सिल्कमध्ये सुद्धा आपल्याकडे सेट्स आहेत. प्लीज नक्की नक्की एक्झिबिशनला व्हिजिट करा.
मालिका सुरू आहे.
त्याचबरोबर इथे अजूनही भरपूर स्टॉल्स आहेत, जे हे सगळे आम्ही महिला उद्योजक आहोत, हे प्रत्येकाचा काही ना काहीतरी बिझनेसेस आहेत, तर नक्की एक्झिबिशनला येऊन अख्ख्या स्टॉल्सला व्हिजिट करा.
समिधा देशपांडे गुरु यांचे घेभरारीतर्फे आपण सर्व स्टॉलधारकांतर्फे जोरदार टाळ्या वाजवून आपण स्वागत
Thank you.
नक्कीच आपण पाहू शकतो भव्य दिव्य हे एक्झिबिशन सुरू झालेलं आहे आणि या ठिकाणी ग्राहकांची देखील मोठ्या प्रमाणात आपल्याला गर्दी पाहायला मिळते.
करू. सर्व स्टॉलधारकांनी आपण यांचे जोरदार टाळ्या वाजवून स्वागत करायचे आहे.
धन्यवाद.
आपण विविध स्टॉल्सची माहिती घेतो या लाईव्हच्या माध्यमातून. आपण पाहू शकतो हे एक्झिबिशन आजपासून सुरू झालं असून 23, 24 आणि 25 मेपर्यंत हे ग्राहकांच्या सेवेत असणार आहे. भव्य दिव्य हे एक्झिबिशन आहे. यामध्ये तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारच्या खूप साऱ्या व्हरायटी पाहायला मिळतील, तेही एकाच छताखाली. या ठिकाणी जर पाहिलं तर आगळा वेगळा स्टॉल आपल्याला पाहायला मिळतोय. मॅडम, काय सांगाल आपल्या स्टॉलबद्दल, काय माहिती द्याल?
हां, नमस्कार. माझं नाव अनिला डिके. ब्रँडचं नाव आहे नोवेल आयडियाज. आणि नमस्कार, माझं नाव अनिला डिके, ब्रँडचं नाव आहे नोवेल आयडियाज. आज आपण आलो आहोत समृद्धी बँक्वे इथे. घे भरारीचं एक्झिबिशन आहे, आजपासून चालू झालं आहे. सो माझा स्टॉल नंबर आहे 7, फर्स्ट फ्लोअर ACमध्ये. आणि माझ्याकडे तुम्हाला पाहायला मिळतील वेगवेगळ्या प्रकारचे होम डेकॉर आणि गिफ्ट प्रॉडक्ट्स. सो हे सगळे जसे मॅग्नेट्स आहेत किंवा वॉल डेकॉर, किचन डेकॉर असे वेगवेगळ्या प्रकारचे प्रॉडक्ट्स आहेत. हे सगळे प्रॉडक्ट्स हँडमेड प्रॉडक्ट्स आहेत. सो म्हणजे प्रत्येक पीस हा आम्ही असा हाताने रंगवलेला असतो. सो त्याच्यामध्ये तुम्ही व्हेरायटी पाहाल तर जसं किचन रिलेटेड काही चहा रिलेटेड मेसेजेस आहेत किंवा हे असे किचनचे टूल्स म्हणतो जसे चमचे वगैरे त्याच्या रिलेटेड काही मेसेजेस ठेवलेले आहेत आपण. वदनी कवळ आहे, अन्नपूर्णा मंत्र आहे, मग सरस्वतीचे वेगवेगळ्या प्रकारच्या फ्रेम्स आणि मॅग्नेट्स आहेत सरस्वतीचे. मग हे जसं धार्मिक कोणाला इच्छा असेल तर त्याप्रमाणे स्वामींचे, कृष्ण, गणपती, माऊली असे वेगवेगळ्या प्रकारचे मॅग्नेट्स आणि त्याचबरोबर इथे वॉल हँगिंगसुद्धा आहे. सो हे तुम्ही तुमच्या घरातही वापरू शकता किंवा कोणाला काही वास्तुशांत किंवा गृहप्रवेश असं कुठल्याही कार्यक्रमात रिटर्न गिफ्ट म्हणून सुद्धा देऊ शकता. मग त्याच्यात अजून वेगवेगळ्या प्रकारचे आपल्याकडे फ्रेम्स आहेत, तुम्ही इथे पाहाल तर म्हणजे वेगवेगळे स्तोत्र मंत्र लिहिलेले जे आपण देवघरात किंवा असं कुठेही डिस्प्ले करू शकता, सतत तुमच्या नजरेसमोर राहतील आणि यंग जनरेशनला ते नजरेसमोर राहिल्या कारणाने त्यांचं ते रिपीट बोलणं होईल किंवा त्यांचं रिपीट ते पाठ होऊन जाईल त्यांच्याकडे. सो अशा प्रकारचे सगळे प्रॉडक्ट्स आहेत. आम्ही प्रत्येक प्रकारचं कस्टमायझेशनसुद्धा करतो. सो हे आमचे कॉन्टॅक्ट डिटेल्स आहेत, इन्स्टा आणि व्हॉट्सॲप. सो कुठल्याही प्रकारच्या काही प्रॉडक्ट्ससाठी तुम्ही नक्की कनेक्ट करा आणि 3 दिवस इथे एक्झिबिशन आहे तर नक्की व्हिजिट करा स्टॉल नंबर 7. Thank you.
नक्कीच आपण पाहू शकतो हे प्रदर्शन आजपासून सुरू झालं असून ग्राहकांचा देखील चांगला प्रतिसाद आपल्याला पाहायला मिळतोय. आपण जर पाहिलं तर ग्राहकांची देखील मोठ्या प्रमाणात गर्दी आहे. प्रत्येकजण या ठिकाणी शॉपिंगसाठी आलेला आपल्याला पाहायला मिळतोय. मग इथे तुम्हाला होम डेकोरच्या वस्तू ते अगदी पॅक फूडपर्यंत देखील विविध व्हरायटी तुम्हाला मिळणार आहेत एकाच छताखाली एकाच ठिकाणी. या ठिकाणी आपण पाहू शकतो पैठणी कलेक्शन असं सुंदर असं आगळं वेगळं पाहायला मिळतं. आपण अधिक माहिती जाणून घेऊयात. सर, काय सांगाल आपल्या स्टॉलबद्दल, काय माहिती द्याल? आगळा वेगळा स्टॉल आहे.
नमस्कार, माझं नाव अमित सुरासे आणि आमच्याकडे फक्त पैठणी रिलेटेड आम्ही वस्तू बनवतो. लहान मुलांचे जसे फ्रॉक्स असे, हे 3 महिन्यापासून 8 वर्षापर्यंत आहे. असे जॅकेट्स हे पण आपल्याकडं 3 महिन्यापासून 50 साईजपर्यंत आहे. फादर आणि सन कॉम्बो करता येतात. त्याचबरोबर असे पैठणीचे क्लचेस, हे आमचं एक सगळ्यात अफोर्डेबल रेंजमध्ये आहे आमच्याकडे. हे जसं हे बघा, हे 700, ओन्ली 700मध्ये, 800मध्ये. त्याचबरोबर खणाच्या टोप्या 250च्या रेंजमध्ये पडतं आणि पैठणीच्या टोपी 350च्या रेंजमध्ये. याच्यात आपल्याकडे बेबीसाठी पण उपलब्ध आहे. त्याचबरोबर असे स्कर्ट टॉप आणि हे असं पैठणीचं तोरण.
ग्राहकांचा कसा रिस्पॉन्स मिळतो आणि इतर ग्राहकांना तुम्ही काय सांगाल? एक्झिबिशन तर सुरू झालं आहे.
रिस्पॉन्स तर फारच छान असतो. म्हणजे घे भरारीचं एक्झिबिशन असेल तर रिस्पॉन्स डेफिनेटली असतो आणि आपल्या स्टॉलवर 100% असतो रिस्पॉन्स. तर कधीही आमच्या स्टॉलवर you are most welcome. Thank you very much.
नक्कीच आपण पाहू शकतो ग्राहकांचा उत्तम उत्तम प्रतिसाद आपल्याला पाहायला मिळतो. या ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारचे स्टॉल्स आहेत. अगदी लहान मुलांपासून ते मोठ्यांपर्यंत सगळ्याच गोष्टी तुम्हाला एकाच छताखाली एकाच ठिकाणी मिळणार आहेत, तेही अगदी परवडणाऱ्या दरामध्ये. आपण पाहिलं तर या ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारचे स्टॉल आहेत. मग साडी कलेक्शन असू द्या, क्लचेस असू द्यात. या ठिकाणी आपण पाहू शकतो 80हून अधिक वेगवेगळ्या प्रकारचे स्टॉल्स आहेत आणि प्रत्येक स्टॉलवर तुम्हाला नवनवीन कलेक्शन मिळणार हे एवढं नक्की. तुम्ही नक्कीच मुलुंड येथील समृद्धी बँक्वेट हॉल येथे या एक्झिबिशनला भेट द्या. आपण पाहू शकतो वेगवेगळ्या प्रकारचे या ठिकाणी व्हरायटी आपल्याला पाहायला मिळतात. मॅडम, काय सांगाल आपल्या स्टॉलबद्दल, काय माहिती द्याल, कशा प्रकारचा आपला स्टॉल आहे?
माझा लेडीज वेअर ब्रँड आहे, ब्रँड नेम आहे सादगी आणि माझ्याकडे लेडीजमध्ये वन पीसेस, शॉर्ट टॉप्स, म्हणजे बेसिक जे कलेक्शन असतं, लाँग कुर्तीज असं आहे. प्राईज आहे स्टार्टिंग 500पासून ते 900पर्यंत प्राइजेस आहेत. आणि वन पीसेसमध्ये सुद्धा व्हरायटी आहेत, स्पेगेटी ड्रेसेस आहेत, नंतर असे स्लीवलेस पण आहेत, पण त्याच्यात स्लीवसुद्धा ॲड आहेत. सो असं माझं कलेक्शन आहे, तुम्ही बघू शकता. आणि सायझेस आहेत 38पासून 44पर्यंत.
नक्कीच आपण पाहू शकतो अगदी परवडणाऱ्या दरात, सर्वसामान्यांना परवडणाऱ्या दरात अशा या ठिकाणी इथे रेंज आहेत. आपण पाहिल्यात 500 रुपयापासून आपल्याला विविध गोष्टी आपल्याला एकाच छताखाली एकाच ठिकाणी मिळतात, तेही अगदी परवडणाऱ्या दरामध्ये. आणि मुळामध्ये महिला उद्योजकांचा यामध्ये मोठ्या प्रमाणात आपल्याला सहभाग मिळतोय पाहायला. प्रत्येक ठिकाणी महिला उद्योजिका ही या ठिकाणी आलेली आपल्याला पाहायला मिळते आणि प्रत्येक स्टॉलवर त्यांचं वेगवेगळं कलेक्शन आपल्याला पाहायला मिळतंय. तुम्हाला देखील शॉपिंग करायची असेल तेही अगदी परवडणाऱ्या दरामध्ये, तर नक्कीच घे भरारी हा तुमच्यासाठी उत्तम असा पर्याय आहे, कारण इथे तुम्हाला बेस्ट क्वालिटी, बेस्ट फूड आणि बेस्ट सगळ्या थिंग्स तुम्हाला अगदी परवडणाऱ्या दरात मिळणार आहेत. एकाच ठिकाणी एकाच छताखाली 80हून अधिक या ठिकाणी आपल्याला स्टॉल्स पाहायला मिळत आहेत आणि सिने अभिनेत्री समिधा गुरु यांच्या हस्ते या ठिकाणी हे उद्घाटन आज पार पडलं. आपण पाहू शकतो त्यांनी देखील वेळात वेळ काढून या ठिकाणी हजेरी लावलेली आहे आणि ग्राहकांचा देखील सुंदर असा आपल्याला प्रतिसाद पाहायला मिळतोय.
हे एक्झिबिशन आजपासून सुरू झालं असून 23, 24, 25 मे पर्यंत हे ग्राहकांच्या सेवेत असणार आहे. आपण पाहू शकतो या लाईव्हच्या माध्यमातून सिने अभिनेत्री समिधा गुरु यांनी देखील भेट दिली आहे आणि त्या देखील या एक्झिबिशनचा आनंद घेताना आपल्याला पाहायला मिळतात. प्रत्येक स्टॉलवर त्या जाऊन आपण पाहू शकतो त्या प्रत्येक स्टॉलची माहिती घेताना आपल्याला पाहायला मिळतात. त्यांच्यासोबत सर्वे सर्वा नीलम मॅडम देखील जोडल्या गेलेले आहेत. थोड्याच वेळात आपण त्यांच्याशी संवाद देखील साधणार आहोत.
एक बाईट देणार का यांना?
मॅडम, आज तुम्ही घे भरारी एक्झिबिशनचं ओपनिंग केलं आहे, कसा अनुभव आहे आणि काय काय सांगाल तुम्ही?
एक्झिबिशन्स कायमच जवळचे असतात आणि घे भरारीच्या एक्झिबिशनमध्ये येऊन जास्त छान वाटतंय, कारण अनेक ब्रँड्स एकाच ठिकाणी आहेत आणि एका छताखाली तुम्हाला 100 गोष्टी जेव्हा मिळतात तेव्हा मला असं वाटतं आमच्यासारख्यांना ते फार सोयीचं होतं आणि असे एक्झिबिशन्स भरवणं गरजेचं पण आहे, कारण त्यानिमित्ताने आपल्या जे उद्योजक आहेत त्यांना पण नवीन संधी मिळते आणि आमच्यासारख्या कस्टमर्सना पण एकाच ठिकाणी येऊन नवीन नवीन गोष्टी बघायला मिळतात, कारण कामाच्या वेळेमुळे आम्हाला सगळीकडे जाता येत नाही. मग एका ठिकाणी आलं की हे सगळं बघता पण येतं, खरेदी करता येतं आणि मला असं वाटतं की इथे स्त्रियांना आणि इतर जणांना जी काही संधी मिळते त्यासाठी घे भरारीचे खूप मनापासून धन्यवाद आणि खूप छान वाटतं आज एक्झिबिशनचं उद्घाटन करून. सगळ्यांनाच मनापासून शुभेच्छा.
मॅडम, आपण जर या एक्झिबिशनमध्ये पाहिलं तर अधिक प्रमाणात महिला उद्योजकांचा जास्त समावेश आहे, तर ते पाहून काय भावना वाटते तुम्हाला?
हो, मला भावना म्हणजे मला अभिमानाची भावना आहे, कारण महिलांनी आता असं काही राहिलं नाही आहे की महिलाच उद्योजक नवीन आहेत वगैरे, असं काही नाही आहे. कारण मुळात घर सांभाळणं, बाहेरचं सगळं सांभाळणं, मल्टीटास्क करणं हे काम आता महिलांना इतकं उत्तम यायला लागलं आहे की आता त्यांना कोणाच्या मदतीची गरज नाही आहे. पण अर्थातच जेव्हा अशा पद्धतीचा व्यासपीठ त्यांना मिळतं तेव्हा त्यांच्यामध्ये असलेली कला, त्यांच्यामध्ये असलेला उद्योजक हा आणखी भरभरून पुढे येतो आणि मला असं वाटतं ही संधी त्यांना मिळणं खूप गरजेचं आहे जी घे भरारीमुळे मिळते. सो महिला उद्योजकांसाठी माझ्याकडनं खूप मनापासून शुभेच्छा.
नक्कीच आपण पाहू शकतो सुंदर असा प्रतिसाद त्यांनी दिलेला आहे. आपल्यासोबत नीलम मॅडम देखील आहेत. मॅडम, काय सांगाल, घे भरारी एक्झिबिशन आपल्या माध्यमातून नवनवीन वेळा बाहेर येत असतं आणि सुंदर असा प्रतिसाद आहे, काय भावना आहे?
आत्ता हे घे भरारीचं साधारण 86वं एक्झिबिशन आहे जे आपण इथे ऑर्गनाईज करतोय. पुणे, मुंबई, ठाणे, त्यानंतर नाशिक, कोल्हापूर, बँगलोर आणि आता आपण नागपूरला पण चाललोय. ह्याच्या पुढे बऱ्याच वेगवेगळ्या डेस्टिनेशनला करायचं आहे आपल्याला. ह्याच्यात मुळात हे हेतू हाच आहे की छोट्या व्यावसायिका आहेत ज्या, विशेषतः स्त्रिया, यांना काहीतरी एक मिळाला पाहिजे प्लॅटफॉर्म जिथे ते त्यांचे प्रॉडक्ट दाखवू शकतील आणि काहीतरी सेल होईल चांगला.
आणि ब्रँडिंग आणि मार्केटिंगवर भर असणारा मला वाटतं घे भरारी हा एकमेव ग्रुप आहे ज्याच्यामध्ये तुमचा ब्रँड मोठा होण्याची खूप चांगली शक्यता आहे. कस्टमर बेस मोठा आहे आपला. सो जास्तीत जास्त सेलर्सनी तर जोडलं जावंच, पण कस्टमर्सनी पण नक्कीच यावं चांगले प्रॉडक्ट्स मिळण्यासाठी. एक अंडर वन रूफ त्यांना खूप छान काय काय मिळणार आहे. सो आता हे 3 दिवसाचं प्रदर्शन आहे. आज फर्स्ट डे आहे, 23, 24, 25, उद्या परवा पण आहे. संडेला रात्री 9पर्यंत आपण इथे आहोत. 80पेक्षा जास्ती स्टॉल आहेत, प्रचंड व्हरायटी बघायला मिळेल, बायकांना नक्की आवडेल. सो जरूर या. पुरुषांसाठी पण थोडंफार आहेच, तर त्यांनी जरूर या. Thank you so much.
नक्कीच आपण पाहू शकतो उत्तम असा प्रतिसाद मिळतोय. आपल्यासोबत नीलम मॅडम जोडल्या गेल्या होत्या, सिने अभिनेत्री समिधा गुरु देखील जोडल्या गेल्या होत्या. आपण या लाईव्हच्या माध्यमातून हे संपूर्ण प्रदर्शन पाहण्याचा प्रयत्न करतोय. आपण पाहिलं या ठिकाणी 80हून विविध स्टॉल्स आहेत. प्रत्येक स्टॉलवर आपण माहिती घेतली आणि तुम्हाला वेगवेगळ्या व्हरायटी आपल्याला या एक्झिबिशनमध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहेत. एक ना अनेक कलेक्शन आहे. आपण पाहू शकतो भव्य दिव्य प्रमाणात हे एक्झिबिशन आजपासून सुरू झालं असून मोठ्या प्रमाणात ग्राहकांचा देखील आपल्याला चांगलाच प्रतिसाद या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतोय. सुंदर सुंदर कलेक्शन आहे, सुंदर सुंदर व्हरायटी आहेत. मॅडम, काय सांगाल आपल्या स्टॉलबद्दल, काय माहिती द्याल?
या, हॅलो. माझ्याकडे मोस्टली सगळे अजरक कॉटन सिल्क कॉटनच्या साड्या आहेत, जसं तुम्ही बघू शकता. मल कॉटन साड्या आहेत, लिनन आहे, महेश्वरी आहे, मोडाल सिल्क आहेत आणि अजरक डोला सिल्क आहेत. So please come and visit A28 number stall to see this.
ग्राहकांना काय सांगाल, कसा प्रतिसाद मिळतो तुम्हाला?
हो, घे भरारीसोबत आता मी माझं 27th exhibition आहे आणि I think everybody should come and visit us आणि बघून लाईक इथे येऊन एक्सपिरियन्स केला पाहिजे सगळ्यांनी. That's what. Yes, thank you. We are waiting to see you.
नक्कीच आपण पाहू शकतो ग्राहकांचा आणि उद्योजकांचा देखील सुंदर असा प्रतिसाद आपल्याला एक्झिबिशनला पाहायला मिळतोय. आपण सेकंड रोला देखील जाणार आहोत, तिकडचं देखील एक्झिबिशन कशा प्रकारे भरवण्यात आलं आहे ते आपण पाहणार आहोत. समृद्धी बँक्वेटमध्ये सध्या आपण आहोत मुलुंड येथील आणि आपण पाहू शकतो मोठ्या प्रमाणात हे भव्य दिव्य एक्झिबिशन आपल्याला पाहायला मिळते. प्रत्येक स्टॉल हा खास आणि अनोखाच आहे. प्रत्येक स्टॉलवर तुम्हाला अगदी पॅक फूड असू द्या, सरबत असू द्या, हे होम डेकोरेटिव्ह वस्तू असू द्या, डेली वेअरसाठी लागणाऱ्या वस्तू असू द्यात, साडी असू द्यात, अत्तर असू द्यात, या सगळ्याच गोष्टी इंडो वेस्टर्न ज्वेलरी म्हणा किंवा होम डेकोरसाठी लागणाऱ्या वस्तू म्हणा, फ्रेम्स म्हणा, या सगळ्याच गोष्टी तुम्हाला एकाच ठिकाणी एकाच छताखाली पाहायला मिळणार आहे. वेगवेगळ्या प्रकारच्या व्हरायटी तुम्हाला अंडर वन रूफ पाहायला मिळणार, तेही अगदी परवडणाऱ्या दरामध्ये. आपण मगाशी पाहिलं की अगदी 500 रुपयांपासून विविध प्रकारच्या या ठिकाणी आपल्याला व्हरायटी पाहायला मिळतात. हे भव्य दिव्य एक्झिबिशन 23 तारखेपासून म्हणजे आजपासूनच सुरू झालं असून 23, 24 आणि 25 तारखेपर्यंत हे ग्राहकांच्या सेवेत असणार आहे. सध्या आपण आहोत मुलुंड येथील समृद्धी बँक्वेट हॉल येथे. समिधा गुरु यांच्या हस्ते या ठिकाणी हे उद्घाटन पार पडलं. आपण पाहू शकतो प्रत्येक स्टॉल हा अनोखा आहे, प्रत्येक स्टॉल हा वेगवेगळ्या पद्धतीने आपल्याला पाहायला मिळतोय, अगदी लहान मुलांपासून ते मोठ्यांपर्यंत. आणि त्यासोबतच युनिक आणि क्वालिटी वस्तू तुम्हाला एकाच ठिकाणी एकाच छताखाली मिळणार आहेत. तर तुम्हाला पण शॉपिंग करायची असेल तर नक्कीच तुम्ही या ठिकाणी व्हिजिट करू शकता. 80हून अधिक आपल्याला या ठिकाणी स्टॉल्स पाहायला मिळतात. वेगवेगळ्या प्रकारचं स्टॉलचं कलेक्शन तुम्हाला हवं असल्यास, तुम्हाला शॉपिंग करायची असल्यास नक्कीच या एक्झिबिशनचा तुम्ही पुरेपूर फायदा घ्या, पुरेपूर लाभ घ्या. अगदी परवडणाऱ्या दरामध्ये, सर्वसामान्यांना परवडणाऱ्या दरामध्ये या ठिकाणी सर्वच गोष्टी तुम्हाला सहज उपलब्ध आहेत. आणि आपण पाहू शकतो मोठ्या प्रमाणात महिला उद्योजकांचा यामध्ये सहभाग आपल्याला पाहायला मिळतोय. विविध राज्यात उद्योजिका घे भरारी या एक्झिबिशनमध्ये आपल्याला एकत्रित आलेल्या पाहायला मिळतात. प्रत्येकाचा सहभाग आहे, प्रत्येक स्टॉल हा नवीन आणि खास काहीतरी सांगून जाणार आहे. त्यामुळे तुम्हाला पण परवडणाऱ्या दरात आणि बेस्ट क्वालिटीमध्ये शॉपिंग करायची असेल तर नक्कीच तुम्ही मुलुंड येथील भरलेल्या घे भरारी एक्झिबिशनला आजच भेट द्या. अशाच अपडेटसाठी पाहत रहा Thane Live. धन्यवाद.